नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant RC चॅनलमध्ये. आणि आज जी आपण property पाहत आहोत ती mulund ईस्ट पूर्वेला 1 BHK flat, 300 carpet area असलेला, mulund स्टेशनपासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरती SRA बिल्डिंगमधील हा flat आहे. 300 कार्पेट एरिया असलेला आणि समोर पाहताय तो तुम्ही पूर्णपणे हॉल आहे. फिफ्थ फ्लोअरवरती हा flat आहे. 7 फ्लोअरची बिल्डिंग आहे आणि 13 इयर्स कंप्लीट झालेले आहेत. 13 वर्ष बिल्डिंगला कंप्लीट झालेली आहे आणि SRA building आहे. 2 लिफ्ट आहेत आणि हा आहे बाहेरचा व्ह्यू, हा आहे हॉलमधून व्ह्यू. आणि या roomची प्राईज ही व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे आणि प्राईज ही निगोशिएबल आहे. जर कोणाला हा flat आवडला असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा. व्हिडिओच्या शेवटी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, त्यावरती कॉल करा आणि अधिक माहिती आणि flatची व्हिजिट करू शकता. आता आपण पाहूया बेडरूम. हा आहे वेस्टर्न टाईप टॉयलेट, बाजूला आहे बेडरूम. हा आहे बेडरूम. व्हिडिओच्या शेवटी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, त्यावरती कॉल करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. आणि हे पाहताय तुम्ही हे किचन, किचनच्याच बाजूलाच बाथरूम आहे. 7 फ्लोअरची बिल्डिंग आहे, SRA building आहे. 13 वर्ष पूर्ण झालेली आहेत. फिफ्थ फ्लोअरवरती flat आहे आणि जी व्हिडिओच्या शेवटी प्राईज आहे ही निगोशिएबल प्राईज आहे. जर कोणाला हा flat आवडला असेल तर व्हिडिओच्या शेवटी जे नंबर दिलेले आहेत त्यावरती कॉल करा आणि flatची व्हिजिट करू शकता. mulund पूर्व स्टेशनपासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरती हा flat आहे आणि हा आहे बाथरूम. Chintamani Gardenच्या इथेच हा flat आहे mulund पूर्वला. आणि हा flat कोणाला आवडला असल्यास नक्की कॉल करा, flatची व्हिजिट केली जाईल. Thank you, धन्यवाद.